सरपंच, ओ सरपंच, ओ तुम्हीच, ओ इकडे आप्पा, इकडे इकडे पुढं या या या. अरे उठ रे भाई, उठ रे, बोल दे सरमाल, बोल दे बाबा. बसा बसा. हा, तुम्हीच तुम्ही सरपंच, बसा बसा. का, जागा द्यायला बसा.
बसा बसा सरपंच, बसा.
आप्पा, आम्ही सगळं पोरांना ठरवलं आता यावेळेस तुम्हाला सरपंच करतोय, कारण की नाही का तुम्हाला सगळ्या गोष्टी अनुभव आहे. तुम्ही इकडे इकडे फिरता, तहसीलला, जाफराबाद, कुठं भोकरदन, तुम्हाला ते अनुभव आहे दांडगा, आहे की नाही रे?
सरपंच आप्पाच व्हायला पाहिजे.
खरं आहे की नाही?
अहो आप्पा, व्हायला पाहिजे.
हा.
कोण सरपंच? मी मी अरे बा, अरे दोन चार चहा आण इकडं, आण चार पाच चहा आण लगे, आण पट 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 आण.
आप्पा, यंदा सरपंच तुम्हीच झाले पाहिजे, आम्हाला तुम्हीच सरपंच पाहिजे यंदा.
आप्पा, तुम्ही 2000च्या लीडने निवडून येणार आहे.
त्या गावात तर 1,500 मतदान आहे ना.
अहो, आप्पा, तुम्ही टेन्शन घेऊ नका, काय नाही ना.
सरपंच झालो ना, घरपट्ट्या नळपट्ट्या पुऱ्या मग एकदा सरपंच करा फक्त मला.
आप्पा साहेब, तुम आगे बढो.
हम तुम्हारे साथ है.
आता
येतो मग आम्ही आता. चला येतो आप्पा. बरं का?
चालला आप्पा?
काय नाही, पोरायचं म्हणणं आहे तुम्ही सरपंच पदाला उभं राहा म्हणून.
आप्पा, तुम्ही तर सरपंच होऊ शकत नाही ना.
कस काय? पोरानं ठरवलं मी सरपंच होणार आहे.
आप्पा, यंदा तर मायला राखी जागा आहे ना हो.
मायला पोरानं फसवलं मला. माझ्या या काट्याचं लग्न होऊन 10 वर्ष.